माझे नाव धनंजय समाधान वाघमारे आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मंगेश पाडगावकर यांची माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मंगेश पाडगावकर हे एक मराठी कवी होते. त्यांचा जन्म 10 मार्च 1929 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथे झाला. मराठी आणि संस्कृत विषय घेऊन MA झालेल्या पाडगावकर यांनी 2 वर्ष महाविद्यालयात अध्यापक म्हणून काम केले. नंतर 1953 ते 1955 ही 2 वर्षे त्यांनी साधना साप्ताहिकात सहसंपादक म्हणूनही काम केले. मुंबई आकाशवाणीवर 1964 ते 1970 या कालावधीत त्यांनी निर्माता म्हणूनही काही वर्षे काम केले. नंतर ते 1989मध्ये ते निवृत्त झाले. दुबईमध्ये झालेल्या दुसऱ्या विश्व संमेलनाचे पाडगावकर अध्यक्ष होते. त्यांनी या कार्यक्रमामधून आपल्या कविता सादर करून रसिकांचे मन जिंकले. नंतर 2013मध्ये त्यांना राज्यातील प्रतिष्ठेचा महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. पण मंगेश पाडगावकर यांची एक वेगळी ओळख करून देणारा ठरला आहे. मंगेश पाडगावकर यांनी बायबल ग्रंथाचा मराठी अनुवाद केला होता. अशा या थोर कवीचे 30 डिसेंबर 2015 रोजी निधन झाले. मी आज मंगेश पाडगावकर यांची सुप्रसिद्ध आयुष्य ही कविता सादर करणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आयुष्य हे विधात्यातील पान असतं, आयुष्य हे विधात्यातील पान असतं, रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं, रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. पहिलं पान जन्म आणि शेवटचं पान मृत्यू असतं, पहिलं पान जन्म आणि शेवटचं पान मृत्यू असतं. मधली पाने आपणच भरायची कारण ते आपलंच कर्म असतं, मधली पाने आपणच भरायची कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्य विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्य विणण्यात मजा आहे. येताना एकटे असले तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. येताना एकटे असले तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहिलं नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. नशीब कोणी दुसरं लिहिलं नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं.
येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी पुन्हा जन्माला यायचं असतं, पुन्हा जन्माला यायचं असतं. धन्यवाद.